राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागे एकदा राज ठाकरे बोलले होते त्यांच्या शैलीमध्ये की अजित पवारांनी एकदा शरद पवारांना साथ घातलेली, काका मला माफ करा, आणि त्याच्यानंतर मग काकांनी मोठं दै मन दाखवून का अजित पवारांना माफ केलं होतं. आता ह्या दोघांचं तर वाकडं आहे, शरद पवारांचं आणि अजित पवारांचं. पार्थ पवारनं देखील एका काकाला साथ घातली आणि त्या काकानं पार इतकं मनावरती घेतलं की मी माझ्या घराची राख रांगोळी करीन, माझ्या घरावर नांगर फिरवीन, बुलडोजर फिरवीन, पण मी माझ्या पुतण्याला, म्हणजे मला ज्यानं काका म्हणले त्याला मी मदत करीन. ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. मी का बोलतोय असं तुम्हाला लक्षात घ्या. चंद्रशेखर बावनकुळे या लेवलपर्यंत जाऊन पार्थ पवारला वाचवण्यासाठी मदत करतायत की आता महसूल विभागाने पार्थ पवारांचा जो काही अमेडिया कंपनीचा व्यवहार रद्द केल्याप्रकरणी बावीस बेचाळीस कोटी रुपयांची नोटीस पाठवले. याबद्दल चंद्रशेखर बावनकुळेंना अतिशय दुःख झालेले आहे. त्यांची पा तळपायाच्या मस्तकात गेलेली आहे. फार म्हणजे फार ते वेड्यासारखं झाले, त्यांनी अन्नपाणी सोडले की असं काय म्हणायला लागलेत लोक. इतकं त्यांना तडफड झाली त्यांची की पार्थ पवारला बेचाळीस कोटीची नोटीस पाठवलीच कशी काय. मी विभागीय म्हणजे चौकशी करणार अधिकाऱ्यांची, जाब विचारणार मी अधिकाऱ्यांना, पार्थ पवारला नोटीस पाठवली कशी काय. ज्या पार्थ पवारनं अठराशे कोटी रुपयांची जमीन फुकट हडपली त्याला तुम्ही रद्द झाल्याप्रकरणी बेचाळीस कोटी पाठवणार, लेटर पाठवणार, नोटीस पाठवणार, इतक्यापर्यंत. हे बोकांडी बसू नका. तुमच्याच नेत्यांनी ग-, गाडीच्या बैलगाड्या भरून भरून पुरावे गोळा केलेले चक्की पिसिंगमध्ये, तुमच्या मांडीवर आला, त्याला लॉलीपॉप दिलं आणि तुम्ही झाला तुमच्या वॉशिंग मशीनमध्ये एकदम फ्रेश. या काकां पुतण्यासाठी नवीन तयार झालेल्या अनैतिक संबंध नात्यांबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.